नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने रन ऑफ युनिटी या उपक्रमाचे आयोजन धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर येथे आयोजित करण्यात आले होते. पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्याअंतर्गत सकाळी नऊ वाजता एकता दौडचे आयोजन केले. यात पोलीस अधिकारी विजय चौरे, पोलीस अधिकारी भूषण शेवाळे, पोलीस अधिकारी संसारे शिरसाट, सर्व कर्मचारी, होमगार्ड आणि पत्रकार यामध्ये सहभागी झाले होते. पिंपळनेर पोलीस स्टेशनपासून शहराच्या मुख्य रस्त्यांवरून ही एकता दौड पुढे गेली. शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये एकात्मतेचे फलक हातात घेतलेले युवक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. भारत एकतेच्या घोषणा देतानाच यावेळी ठिकठिकाणी ह्या एकता दौडचे ग्रामस्थांनी स्वागत केले. पिंपळनेर पोलीस ठाण्यात ह्या एकता दौडचा समारोप करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकारी किरण बर्गे यांनी ह्या एकता दौड आयोजित करण्यामागील उद्देश सांगितला. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
तिकडचे पण येऊ द्या. अर्जंट सोडायला लाव.
Okay sir.
उद्या
टाकाच नाही त्याले एक पाय.
ते
खाल्ले ना.
ठीक आहे.
रॅलीमध्ये.